नमस्कार, आपला वर्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत स्वर आणि मात्रा. आता स्वर आणि मात्रा म्हणजे काय, तर जे स्वर आहेत, आपण जेव्हा कंठातून हवा बाहेर येते आणि जी आपल्या तोंडामध्ये जे अवयव आहेत त्यांना कुठेही स्पर्श न करता ही हवा सरळ बाहेर येते आणि त्यांचा उच्चार होतो, त्यांना स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अम, आ, हे जे आहेत हे काय आहे, स्वर आहेत. आलं लक्षात? पण हे स्वर ज्यावेळी आपण एखाद्या व्यंजनाबरोबर मिळवतो त्यावेळी त्यांची कोणती चिन्ह म्हणजेच मात्रा आपल्याला लिहावी लागते, ती आपण आज माझ्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता लगेचच स्वरू सुरुवात करूया. हे जे स्वर आहे त्या प्रत्येक स्वराची कोणती मात्रा त्या अक्षराबरोबर दिली जाते. आता अ जो आहे तो अ कोणत्याही अक्षरामध्ये, म्हणजे आपण जर क घेतला आणि क म्हणजे व्यंजन आहे, व्यंजन जी आहे ते अर्ध असतात, त्यांच्यामध्ये ज्यावेळी आपण स्वर मिळवतो त्यावेळी ते अक्षर पूर्ण अक्षर तयार होते. म्हणजे क हे व्यंजन आहे, परंतु ते लिहिताना आपण त्याच्यामध्ये जर हा स्वर मिळवतो त्याचवेळी ते अक्षर पूर्ण तयार होते. मग क मध्ये अ मिळवला तर क तयार झाला आहे, पण त्यावेळी आपण कोणतीही मात्रा दिलेली नाही, म्हणजे ह्याला मात्रा नाही आहे. पण क मध्ये जर आपण आ मिळवला, हा जो क हे जे व्यंजन आहे त्याच्यामध्ये आ हा स्वर मिसळला तर आपण का हे अक्षर लिहितो, म्हणजे कोणत्याही अक्षराला आपण काय देतो, काना देतो. काय देतो, एक काना. आता ही जी उभी रेष दिली आहे त्याला म्हणतात काना. आलं लक्षात? आता हे आहे ई, ऱ्हस्व ई. स्वरांमध्ये प्रकार आहेत ऱ्हस्व आणि दीर्घ. तर ऱ्हस्व म्हणजे काय, ऱ्हस्व म्हणजे उच्चार करायला वेळ कमी लागतो आणि दीर्घ म्हणजे काय, तर उच्चारायला वेळ जास्त लागतो. तर ऱ्हस्व आणि दीर्घ, तर अ, इ, उ आणि हा ऋ हे जे आहे ते ऱ्हस्व स्वर आहे आणि उरलेले सगळे आहेत ते दीर्घ, म्हणजे उच्चारायला वेळ जास्त लागतो. तर आज आपण शिकणार आहोत त्यांच्या मात्रा, म्हणजे अक्षरा अन्वयाच्यावर व्यंजनाबरोबर जेव्हा ते मिळवतो त्यावेळी त्यांना कोणती मात्रा द्यावी लागते त्याचा अभ्यास आपण करत आहोत. जर क मध्ये, आता क च्या ऐवजी मी ते म घेते, म मध्ये आपण ई हा जर स्वर घेतला तर काय तयार झालं? मी झाली तयार. मी म्हणजे मला पहिली वेलांटी असं म्हणतात. याला काय म्हणतात? पहिली वेलांटी. ती कशी लिहितात? तर ही अशी लिहितात. म्हणजे कोणतंही अक्षर असेल त्याच्यामध्ये ही वेलांटी घातली की काय झाला? मी तयार झाला. म्हणजे ही त्याची झाली मात्रा. ई ह्या स्वराची ही झाली मात्रा. ही रेष मारली आहे मी, ही अशी रेष मारली आहे आणि त्याच्यावर काय केलेली आहे? ही अशी वेलांटी दिलेली आहे, म्हणजे टोपी. आता हा जो आहे हा दीर्घ ई आहे. मग तो जर आपण कोणत्याही अक्षराबरोबर जेव्हा मिळवतो दीर्घ ई, त्यावेळी आपण त्याला दुसरी वेलांटी देतो. म्हणजे हा झाला मी, म्हणजे ही रेष मारली आहे, ही अशी टोपीवरती देतात, ह्याला म्हणतात दुसरी वेलांटी. म्हणजे ही पहिली वेलांटी आणि ही आली दुसरी वेलांटी. आता पुढचं अक्षर आहे उ. उ म्हणजे कोणतंही अक्षर. आता समजा मी घेतला च घेतला, तर त्या च मध्ये जर उ हा स्वर मिसळला तर झाला चू, म्हणजे चला पहिला उकार. म्हणजे उ जो आहे त्याची मात्रा काय आहे? हा उकार जो दिलेला आहे याला उकार म्हणतात. जसे ह्याला वेलांटी म्हणतात, ह्याला काना म्हणतात, ह्याला वेलांटी म्हणतात. ह्या दोन्ही वेलांटी, पहिली वेलांटी दुसरी वेलांटी, तसं ह्याला म्हणतात उकार आणि हा उकार असा लिहिला जातो. आलं लक्षात? तसं चला हे च, त्याच्यामध्ये मी उ दीर्घ, तर काय तयार झालं? दुसरा उकार. म्हणजे ह्याची मात्रा ही अशी दिली जाते. आलं लक्षात? यांना म्हणतात उकार. ह्या चिन्हाला काय म्हणतात? हा जो चिन्ह मी इथे लिहिलेले आहे त्यांना उकार असे म्हणतात. आता पुढचं पाहूया रू. रू म्हणजे कोणत्याही अक्षरामध्ये ज्यावेळी आपण रू घालतो त्यावेळी त्यांचा क-, कोणती मात्रा त्याला वापरली जाते ते पाहणार आहोत. समजा आता मी हा क घेतला, क हे व्यंजन घेतलं, त्याच्यामध्ये रू हा घातलेला आहे स्वर, तर अक्षर तयार झालं क्रू. म्हणजे कला खाली मी काय दिलेला आहे? रुकार दिलेला आहे. त्याचं चिन्ह हे असं लिहून दाखवतात आणि त्याला रुकार असे म्हणतात. आता आहे ए. समजा स घेतला, स मध्ये मी ए हा स्वर मिसळला तर अक्षर तयार झालं से. म्हणजे ए जो आहे त्याची मात्रा आहे ही अशी वरती, ह्याला मात्राच बोलतात. ही जे रेष आहे त्या रेषेच्या वर देतात. उकार जो आहे तो त्या, अ, व्यंजन आहे त्याच्या खाली देतात. आणि, अ, मात्रा जी आहे ह्याला मात्राच म्हणतात, तर ती रेषेच्या वरती दिली जाते. याप्रमाणे मी तुम्हाला इथे लिहून दाखवले, से असा हा शब्द तयार झालेला आहे. स मध्ये जर ऐ हा स्वर मिसळला तर सई तयार झालं. याप्रमाणे सई म्हणजे सला दोन मात्रा असं बोललं जातं. म्हणजे ही रेष आहे, रेषेच्या वर या मात्रा दिल्या जातात आणि दोन मात्रा. जर ऐ असेल तर त्याच्यामध्ये स अधिक ऐ म्हणजे सला दोन मात्रा सई तयार झालेलं आहे. आता पुढचा पाहूया हा ओ. म्हणजे आता समजा मी प घेतला, त्या प मध्ये मी ओ हा वर्ण मिसळला तर काय शब्द तयार झाला, अक्षर कोणतं तयार झालं? म्हणजे हा स्वर आहे, हे सॉरी हे व्यंजन आहे, हा स्वर आहे आणि हे अक्षर आहे. आलं लक्षात? ह्याला काय म्हणतात? स्वर. पुन्हा सॉरी, ह्याला म्हणतात व्यंजन, ह्याला म्हणतात स्वर आणि हे तयार झालेलं आहे ते अक्षर. कोणतं अक्षर तयार झालं? पो. म्हणजे मग पो लिहिण्यासाठी काय केलं मी, काना आणि एक मात्रा असं दिलेलं आहे. म्हणजे ही रेष जी आहे तर हा काना त्या अक्षराच्या बरोबर दिलेला आहे आणि वरती दिलेला आहे तो मात्रा, एक मात्रा. आलं लक्षात? पुढे आहे पौ. मग आता पौ असेल म्हणजे प हे व्यंजन आहे, त्याच्यामध्ये औ हे स्वर मिसळला आहे तर पौ हे अक्षर तयार झालेलं आहे. म्हणजे काना आणि दोन मात्रा दिलेल्या आहेत. आता अम आणि आहा हेही मी घेतलेले आहेत, हे स्वरादी आहे, पण कोणत्याही अक्षरामध्ये समजा ग मध्ये जर अम मिसळला तर गम हा शब्द तयार झालेला आहे. म्हणजे कोणत्याही अक्षरावर एक हा असा अनुस्वार, ह्याला काय म्हणतात? अनुस्वार म्हणतात आणि ह्याला म्हणतात विसर्ग. म्हणजे ह्याचा उच्चार ह असा होतो. म्हणजे मी न ला न मध्ये न या व्यंजनामध्ये जर अ ह हा विसर्ग घातला तर न ह याचा उच्चार काय होणार? न ह असा ह्याचा उच्चार होणार आहे. म्हणजे कोणतंही जे अक्षर आहे त्याला अशी दोन टिंब देतात. आता दोन इंग्रजी अजून वाढवलेली आहे, ती म्हणजे ॲ आणि ऑ. म्हणजे कोणत्याही व्यंजनाबरोबर ज्यावेळी हे ॲ आणि ऑ हे सुद्धा आपण स्वर मिसळतो त्यावेळी कोणती अक्षरं तयार होतात. म्हणजे आता ब आहे, या व्यंजनामध्ये मी ॲ हा स्वर मिसळला तर ब्या हे अक्षर तयार होते. त्याच्यानंतर ड या व्यंजनामध्ये ऑ हा स्वर मिसळला तर डॉ हे काय झालेलं आहे, अक्षर तयार झालेलं आहे. आणि ह्यांचं आहे याप्रमाणे, म्हणजे हे असं वरती अर्धचंद्र लिहून दाखवायचा रेषेच्या वर, आणि हा जो आहे तो काना देऊन अर्धचंद्र दाखवायचा आहे. याप्रमाणे ह्या सर्व मात्रा ज्या आहेत त्यांचा कसा वापर केला जातो, त्यांची चिन्ह कोणती आहेत, त्यांना काय म्हटलं जातं, हे सर्व मी ह्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकवलेलं आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.